नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 7 दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे भूसंपादन करण्यासाठी. आता नेमकं हे भूसंपादन कुठलं आहे, कशा संदर्भातलं आहे, शक्तिपीठ महामार्गाचं आहे का कुठं विमानतळाचं आहे, आणि तेच आपल्याला आज बघायचंय. तर शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये 7 गावांची जमीन भूसंपादन करून तिथं विमानतळ करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. आता यामध्ये सरकार म्हणतंय की या विमानतळाचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, कृषी मालाचा पुरवठा करण्यात येणार आहे. म्हणजेच या विमानानं काय शेतकऱ्यांचा माल बाहेर देशात जाणार आहे का? बऱ्याच मालाला तर निर्यात बंदीच आहे, पण तरी सरकार म्हणते की याचा शेतकऱ्याला फायदा होणार आहे. आता मला तर माहीत नाही की विमानानं शेतीमाल नेतेत का नाही, पण आता सरकार म्हणतंय मग नेणार असतील तर ते मला माहीत नाही. पण तिथं काल परवा भूसंपादन करण्यासाठी ड्रोन घेऊन काही अधिकारी आले होते आणि तिथं भूसंपादनाचं सर्वेक्षणाचं काम चालू होतं आणि त्यामध्ये 7 गावांची जवळपास जमीन जाणार आहे. मग आता या शेतकऱ्यांची जर इच्छा नसेल, आपली चांगली जमीन आहे, कारण जमीन पुन्हा भेटत नाही, जरी त्या जमिनीचे शेतकऱ्यांना पैसे मिळाले तरी पुन्हा तशी जमीन आणि पुन्हा आपलं गाव सोडून कुठंतरी दुसरीकडे भेटणार बी असेल, भेटत तर नाहीच, पण भेटत बी असेल तर त्या गावाचा सगळा इचका वांगा होतो, सगळे गाव शेतकरी पांगले जातात. त्यामुळे ते शेतकऱ्यांची इच्छा नसेल ती जमीन देण्याची. मात्र तिथं पोलिसांनी लाठीचार्ज करून तो जमाव पांगवण्यात आला. तिथं काही अधिकाऱ्यांना सुद्धा मारहाण झाली, शेतकऱ्यांना मारहाण झाली, काही लहान मुलं होते त्यांनाही मारहाण झाली, तिथं गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. आणि मग त्यानंतर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक तातडीची पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांना की जर तुमचा हो असेल, म्हणजे त्या भूसंपादनाला विरोध नसेल तर 7 दिवसाच्या आत मला कळवा आणि हो असेल तर या, मग त्याबद्दल तुम्हाला काय मोबदला पाहिजे तो मागा, म्हणजे तुम्ही जमीन द्या, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, किती पैसे पाहिजे ते घ्या, मात्र नुसत्या पैशानं त्या शेतकऱ्यांचं भागणार आहे का? कारण पुन्हा जमीन भेटणार नाही, शेतकरी उघड्यावर येतील, म्हणून त्या शेतकऱ्यांचा विरोध असेल आणि त्यांच्याकडून बळजबरीने ती जमीन घेण्याचा प्रयत्न आहे. आणि यासाठी पत्रकार परिषद घेऊन बावनकुळे साहेबांनी त्यांना 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. तसंच प्रकरण आहे शक्तिपीठ महामार्गाचं, तिथं सुद्धा शेतकरी विरोध करत आहेत, मात्र सरकार तो महामार्ग सुद्धा करण्यावर ठाम आहे. आणि आता या विमानतळासाठी त्या शेतकऱ्यांना 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे, शेतकऱ्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. आता त्यामध्ये पुन्हा बावनकुळे साहेब म्हणतात की ज्या शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यावर लाठीचार्ज केले त्यांच्यावर तर गुन्हे नोंद झाले आहेत, मात्र काही जे लहान आबालवृद्ध असतील त्यांच्यावर झालेले जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात येतील, मात्र जमीन आम्ही घेणारच आणि विमानतळ करणारच.
मात्र आता 7 दिवसांचा अल्टिमेटम महसूल मंत्र्यांनी दिलेला आहे. मात्र अशी शेतकऱ्यांची जमीन बळजबरी हिरावून घेणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.